त्यावेळे केंद्र सरकारने तेव्हा तामिळनाडू राज्यात सुद्धा त्यावेळेस केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष लागवून एक सपोर्टिव्ह ऍक्टिट्यूड सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं ऑनलाईन टिकेटीची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्यातलं आरक्षण शिकलं होतं तर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण शिकत तर मग भारत देशातलं महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकू शकता आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझ्याकडून ऐकलं असेल तर हा ठिकाणी उभा टाकला नसता पहिला होत हा त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टात रद्द झालं केंद्र सरकारनं रद्द झालं त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो ठीक आहे बाबा तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजात तेढ निर्माण करायचे नाही तुम्हाला कुणाच्या आरक्षणानंतर धक्का लावायचा नाही अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा फायदा कुठं करणं अपेक्षित आहे संसदेचा आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळी भारतीय जनता पार्टीच होत आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पंधरा टक्केच्या आरक्षणाची मर्यादा कायदा कायदाच विनिकृती आणून संसोबत करा तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं दिवस आणि कोणाला माझा सांगायचा मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही काही कुठलंही आंदोलन नसतात के माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वी मी एकमेव खासदार मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडते त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो माझ्याच मतदारसंघातल्या एका मुलीला

ही सगळे माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जाऊ जबाबदारी पुढे जाऊ की बाबा ह्या संबंधाचा आपण काय दिलं लागतो ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडले माझी जबाबदारी आहे माझं कर्तव्य मी पार पाडी पण

जर सरकारनं आरक्षण जे मागितलं ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं वर कुणाचं सरकार होतं मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता कोण आढळतं